काय त्याच्या आईला अवघड आहे गडे. गड्यांना सांगितलं का ती ड्रिपा गोळा करा आणि एका कडेला चांगला डिपो मारा. ह्यांनी भाड्यानी मध्ये डिपो मारलाय. आता जर समजा पाचाट जर पेटावलं तर ड्रिपचं काय होणार आहे? 30-40 हजाराच्या आईला घोडाच लागून राहणार आहे. पैशाला बाकी उली सुद्धा चेन पडू देत नाही. तर कामात रानात पाऊल टाकला मालक द्या पैसे. अवघड आहे त्याच्या आईला शेती करायचं. पोरं एवढी मोठी घोड्यावरी घोडं झाल्यात पण त्यांना काडीची अक्कल नाही, काय केलं पाहिजे काय नाही. आता सांगतोच भाड्याला, ये घराकडे बांगल्यावर पैशाला मग बघतो तुझ्याकडे. आता काय करतो, गावात जातो, पोरांना खायला घेतो आणि मग ह्यांच्याकडे बघतो काय आहे. राम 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 राम.
नमस्कार, राम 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 राम. बोल बोला.
शेठजी बिस्किट पुढे द्या, एक डझन भर द्या पारले
पारले 10 वाले 5 वाले.
द्या, धावाले द्या. काय त्याच्या आईला लेकरांना किती खायला नेलं तर ती बिस्किट बिस्किटच करते.
बिस्किट तर लागतंय लेकराला.
काय ती लेकरायची वय? हा थोडा खावा, दूध प्यावं का बिस्किटच खावा, असा काय नियम आहे होय?
तर दूध खाते ती का पहिल्यासारखी पोर?
कशाची पोरं खाल्लं तरी तसंच आहे, सोललेवानी गाबडी.
6 मिक्स देऊ का वेगवेगळ्या?
द्या द्या द्या, एकदाच नेऊन टाकतो त्याच्या आईची फजी, देऊ नको झालंय.
एक डझन बिस्किट दिलं, अजून काय बोला?
बस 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 बस, लय झालं बा.
दुसरं काय अजून?
काय नाही काय नाही, बकळ झालंय आता.
लय दिवसात नाही केलंय.
आता काय करायचं, पोरांच्यासाठी यावं लागतंय की.
होय. येतो मला फक्त. हा
चला येतो दुकानदार मग, चालतंय.
चालतंय, या. राम राम.
राम राम सरपंच,
हा, राम राम बाळासाहेब.
काय चाललंय?
या.
बँकेत तर ठोकलाय तुम्ही,
काय ते बँकेत आलतो पैसे काढायला, पण आज लक्षातच नाही, शनिवार बँक बंद असते ती.
पैसे तुम्हाला कुठे चेन पडू देतोय काय?
आला का आता कारखान्याला ऊस गेलाय म्हणल्यावर कारखान्याचं पेमेंट आलंय, काढायला नकोय.
आपण पैसे येणारच आहे की.
अहो पण पैशाशिवाय चालतंय का काय?
काय चालत नाही, बरोबर आहे.
हा मग नाही नाही थांबा,
बरं येऊ का, गडबड आहे थोडी, थोडं काम होतं का, घरी जायचं, गडबड आहे.
काय चहा पाणी करून जाऊ की तिथनं.
काय नाही, पुन्हा चहा पाणी निवांत करूया.
या तुमचं उरकून जायचं बांगल्यावर पोर आले ती, पगार करायचा पोरांचा.
बर बर बर, हो हो ठीक आहे ठीक आहे.
येऊ का मग?
हा बर सुभाष, आता इकडे दुकान नवं टाकलंय, कसं काय चालतंय इकडे?
बोला की. चांगलं चाललंय हो, मस्त नाही काय टेन्शन.
वा वा वा. नाही मग काय एवढ्या बोलाखाली करायचे आणि मग असं म्हणल्या काय त्याचं उपयोग आहे.
मग काय.
पण आपला दोघाला धंदा काढून दिला चांगलं, मग काय शेवटी काय बंडोबंद.
हो.
काय निवांतच आहे, व्यवस्थित आहे.
बर म्हणजे ठीक आहे, आमचं बी चाललंय आता. ही सावकार आहे, ऐश करते का नाही?
तर काय निवांत हो, पैसा पाणी आहे भरपूर, त्याला काय.
हा काय दर 10% म्हणताय ती. अरे इतकं 10% पैसे घेऊन लका वापरायचं म्हणल्यावर कोण जाय जरा.
10 रुपये कसं ते काय.
तू काय संजय गेला नाही आज कामाला?
चालतो या घरचं ऊस तोडते ते तिकडे गेलतो, तिकडून आलो, आता आता जायचं.
बर ठीक आहे, तोडावली उसव.
हा, आता तुम्ही लावला म्हणजे आम्हाला नको का लावायला?
बर बर ठीक आहे. आणि लगा मेहरबानी करायचा, सरपंचापाशी बसायचं म्हणल्यानंतर स्टार खायचा नाही अजिबात.
हा.
गोट्या मुलगा दाखवा, बोल नको थांब आता.
बाबा आलं, बाबा आलं.
अरे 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 काय चाललंय काय चाललंय? शाळेत गेला नाही का आज?
नाही, सुट्टी आहे आज.
हा सुट्टी होय गडे.
बिस्किट कुठं आहे?
आणलाय की तो पिशवीत, तो पिशवीत भरून आणलाय पिशवी.
चला चला.
गोट्या इकडे येला का?
बोला.
काय लागा, काय बघतोय का नाही? काय परपंच झोपून राहतोय घरात लागा तू? काय कळा का काय तुझं लग्नात जवळ तारीख धरली का तुझी? हा
धरली आता काय काम पण कुठं नाही ते आबा राहिले. आणि दुसरं
का काम नाही ते कुठं राहिले, पण ते मग ते कसं काय करायचं लग्नाचं, काय करायचं?
अहो करायचे की सगळं मला पण पटतं या.
हा हे घर पडून आपल्या इथे काय करायचं मग आता कसं काय?
तेवढं लग्नाच्या आत हे घराचं वाईस प्लॅस्टर बिस्टर पण करून घेऊ वाईस.
अरे मग ते सावकाराची गाठ तर घेतो बाबा, मग काय जमीन घाण तर ठेवून मग काय असेल ती
आबा हे असलं चांगलं नाही.
5 रुपये शेकड्याचं काढू पैसे बाबा, तुझं लग्न मग काय काय तुझं मग नेमकं म्हणणं आहे बाबा?
पण असल्या गोष्ट तुमच्या डोक्यात कशी काय आली?
डोक्यात कशी आली मग तुझं लग्नच करायचं नाही होय?
हा लग्न करायचंय पण असल्या गोष्टी काय डोक्यात आणून देऊ नका.
आपण आपण अरे तसं नाही लागा, तुझं लग्न कवा तर केलंच पाहिजे की.
सावकार माहित आहे ते ना आतापर्यंत किती चिमणी लोबाडल्या ते अशा.
हा मला माणसं फार थुथू करायला लागली गाव.
नाही नाही हे अहो, माणसांचं कशाला ऐकताय आणि गावाचं कशाला ऐकताय? आपल्या पोराचंच ऐकायचं आणि आपल्या घरातलंच ऐकायचं.
अरे काय तर मग जाऊ दे, जमीन गेली तर विजात गेली तर पैशात गेली तर त्या सावकाराचं गाठ घेतो बाबा आणि 5 रुपये शेकड्याचे पैसे काढतो.
नाही
तुझं लग्न काय तर भासलं पाहिजे का?
असलं काही करू नका.
असंच राहतो गोडंबा? माझ्यापेक्षा तू बाप दिसायला लागला.
अहो बरोबर आहे, मला काम असल्यावर मी करणारच की, माझं पण चाललंय.
हा
हा
उलटा खेळ व्हायला लागला सगळा, माणसं थू थू करायला लागली, पोराचं कवा लग्न करायचं, पोराचं कवा लग्न करायचं, मला खाली बघायची बारी आली काय.
आबा गावाचं कशाला ऐकत बसताय तुम्ही?
हा
नाही ते
काय काय ऐकलं गेलं?
काय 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 लागा म्हणतो तू आडवाच कसा बोलतोय मला?
मग तुम्ही काय म्हणताय जमीन घाण ठेवा नाही का?
हा
अहो आडवा नाही बोलत, चांगलंच बोलतोय.
चांगलं, पण तुझ्या लग्ना बिग्नाच काय करायचं का नाही मला सांग की.
अहो करायचं की, पण तुम्ही
ते लग्न जमलंय त्या पाहुण्याला मी काय सांगू आहे का मला तोंड द्यायला कड्या?
हाय पण असं नका करू, मला नाही चांगलं पटत.
आपण ते कसं काय करणार मी, मग तोंडा पडेल का नाही? ती पोरगी लग्न जमलंय, सगळं झालंय, तुला पटली पोरगी, तू त्यांना पटलाय, तुझं काय मग काय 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 नक्की मला सांग काय.
तुम्ही ही जमीन घाण ठेवायचं किंवा घरदार घाण ठेवायचं हे मला पटत नाही.
मग काय करायचं पैशाला, मग काय तर ऍडजस्ट करावं लागेल मग तुझ्या लग्नात.
आबा तुमचे हात जोडतो, तुम्ही हे 2 रुपये आणि 5 रुपये टाक्यानं जर काढत असाल ना, अक्षरशः करूच नका आणि लग्न सुद्धा माझं करू नका.
आला मग मला पैसे काढावं लागणार आहे ते लग्नाला.
तुम्हाला कसं करायचं तसं करा, मला ह्या गोष्टी मान्यच नाही त्या.
हा 2 टक्के 3 टक्के लागा निघते ते पैसे लागा, तसं करू नको. तू लग्न केलं पाहिजे लागा. चला गड्या, काय तर पैशाची ऍडजस्ट करावं लागेल. ह्या पोराचं लग्न तारीख धरली बिन कामाची, ह्या पोरानं मला फाशीला आणलंय, काय तर केलंच पाहिजे. सावकाराकडे जावं लागेल. चल सावकाराकडे जावं, काय बोल नको, वाचा वाचा माझ्या मी पद्धतीने बोलतो,
नाही आबा, तुमच्या पुढे काहीच बोलत नाही. शेवटी किती केलं तर माझा बापच आहे म्हणलं, बापाच्या पुढे कशाला कोण बोलत,
बोल नको काय तर. बापाचं काय तू शेवटी शेवटी माझ्या उरावत आलाय शेवट. कशाचं काय का काय बाजायला का तू तू पहिल्यापासून माझं ऐकत आला नाही.
अवघड आहे.
राम राम सावकार.
राम राम. आज कस काय वाट चुकली?
राम राम. आलो व्हायचं म्हणलं वाईट सावकाराचं गाठ तर घ्यावं म्हणलं. सावकार काय करून आम्हाला पैसे द्यावं लागतील.
हा बोला की. मी पैसे देईन, माझा विश्वास आता राहिलेला नाही.
बर
पैसे देईन तुम्ही, पण मला लेखी टाकी केल्याशिवाय मी रुपया कोणाला देणार नाही.
काय करायचं सावकार असं बोलते ते म्हणल्यावर ना काय करायचं
हा, मला फार तर
असू द्या आबा, मग काय तुमचं काय मत आहे?
मग,
तुम्हाला जमीन गुंतवून द्यावी लागेल.
कसं टाकेन देणार?
ती ठरवू त्या टायमिंगला, काय ज्या टायमाला तुम्हाला पाहिजे त्या टायमाला तुम्हाला ठरवून देतो मी. आणि मुदत, एकदा मुदत मी दिली, मी मुदत बदलत नसतो.
बर
तुम्हाला पैसे देणार, 2 वर्षाची मुदत घालणार.
गरीब आहे मी माणूस हो.
मग आता त्याला मी काय करू दे? माझा नाही इलाज आहे, माझ्या काय झाडावर पैसे विकते ते का? 2 वर्षाची मुदत मी तुम्हाला देणार. 2 वर्षात जर माझं पैसे नाही फिटलं तर मी कब्जा घेणार.
घेऊ
हा, पुन्हा वाईट वाटून घेऊ नका, पैसा वाईट आहे. अजून पूर्ण विचार करा तुम्ही.
पैसा वाईट नाही, विचार करून झाले आपल्या कामी, विचार करूनच पोराला जाऊ दे, अर्धा गेला तर आता काय करायचं.
हा हा, चांगला आहे, पर्याय मार्ग नाही, मी तरी काय करणार आहे?
आम्हाला कमीत कमी 5 लाख लागायचे.
काय करू
हा, का तुम्हाला 5 नव्हे 10 लाख रुपये लागू दे, 10 म्हणलं तर देतो मी. 5 लाखाला अर्धा एकर, 10 लाखाला एकर, हे तुला गुंतवून द्यावं लागेल.
पोरासाठी काय करायचं मग आता, काय करायचं
काय करू आबा, ह्यांना आपलं कागदपत्र देऊ आणि घेऊ आपलं.
हा
फक्त जे 5 रुपये आहेत ते थोडस गरीबासाठी.
ना, कमी करू, रक्कम ज्यादा घेतली आम्ही कमी करणार की.
करा कमी गरीबासाठी.
हा
आपण शेवटी गावाला आहे, मला पण जरूरत आहे ना.
हो बरोबर आहे.
हा,
करा कमी आहे गरीबाचा आहे, घ्या सांभाळून.
पण व्यवहार हा वेळच्या वेळेस क्लिअर झाला पाहिजे.
होणार आहे की आता जमिनी तुमच्या
बर बर
हा, पैसा आहे, पैसा वाईट आहे.
ताब्यात द्यायची, पोरासाठी आता जमिनी द्यायची, आता काय
आता नाही इलाज आहे, काय केलं पाहिजे? आता काय करा, तुम्ही जावा गावात, तलाट्याकडनं सातबारा उतारा आणि 2 साक्षीदार घ्या आणि माळशिरसला या.
हा बर हा हा येऊ काय?
हा, तिथं आपला कागदी व्यवहार करू आणि एकदा व्यवहार झाला लगेच पैसे तुम्हाला देतो तिथं, तिथंच देतो पैसे तुम्हाला.
तिथंच मिळणार का मला?
बर.
चालतंय हो बघ.
हो,
आता काय करायचं, जामीनदार
आपल्याला जामीनदार न्यायला लागते ना सगळं
2 जामीनदार तुम्हाला आणावं लागतील.
सरपंच येते ना का?
सरपंच इतर बघ, सरपंचाला घेऊन येऊ.
सरपंच
हा, ती बघा ठरवा तुमच्या पद्धतीने तुम्ही ठरवा कुणाला आणायचं कुणाला नाही.
काय सावकाराचं काय चुकीचं आहे तेव्हा बाबा, आता काय करायचं आता?
नाही, व्यवहार हा व्यवहार पद्धतीने झाला पाहिजे.
हाय आपल्या
हो ऐक,
शेवटी आपल्या वेळ आली
हा,
वेळ आली आपली, आता काय करायचं?
म्हणल्यावर काहीतरी
आता मी नाही म्हणणार होतो पण आता लग्नाचं काम आहे का म्हणून मी नाही म्हणू शकत नाही.
उगा एकामेका तू मिळू नको आहे बाबा आपल्या काल म्हणून.
हा, म्हणून सुरुवातीला थोडासा त्रास वाटतो माणसाला, पण व्यवहार क्लिअर झाला पाहिजे.
होय हो बरोबर आहे.
बर
असं
या मग तुम्ही.
येऊ का?
हो चालतंय, या.
येतो येतो येतो.
कागदपत्र सगळं घेऊन साक्षीदार घेऊन या डायरेक्ट माळशिरसला.
हो हो.
हा हा चालेल चल बाबा. आयलं काय काय भानगड, लग्न कसं काय मोडलं काय कळणार का काय?
आबा बोला की काय म्हणताय?
हा
आता काय मला तर माहित, तुम्हालाच माहित.
काय भानगड काय कळणार, कसं काय झाले काय?
काय कोणी पिन बिन टाकले असं.
चांगले पोर का पोरगीला एक नंबर मिळाली होती, तसं सावकाराचं आलं उराव पैसे पुन्हा काय करायचं? हा
आता काय करणार, ते 2 वर्ष म्हणलं या व्याज असन ते द्या आणि दस्त करून तर घेतलाय आता सगळा.
हो आयला होय रे, भावकीन तर पिन टाकली नसेल.
मग आता मी काय करायचं? हा तसंच झालं असेल काहीतरी, त्याच्यावर होतंय का?
काय लागा भावकीने टाकले सगळ्या पिन कोणी तर.
बरं तुम्ही काय करा आबा, त्या सावकाराकडे जावा आणि त्याला काय म्हणा, बाबा आता 2 महिन्याचं व्याज असेल ते देतो आणि बाबा आमच्या आम्हाला कागद आपला दस्त फिरव आमच्या आम्हाला.
हा बर हा हा ऐकल का सावकार?
बघा आता जावा, आता काय पर्याय नाही.
रानच्या रानाला कागद केला का त्याच्या नावावर, काय अवघड झालं.
काय आता पोरीच्या घरच्यांनी फसावलं आपल्याला, त्यांना काय सांगून जमणार आहे? हा
कोणी पोरीला पाहुण्याला सोयऱ्याला कोणी पिन टाकली कोण टोकडा फोनच आला नाही बोले पोरगी.
काय ना, जाऊ द्या, असू द्या, जावा.
येऊ का जाऊन मग सावकार?
हो चालतंय चालतंय.
जातो.
अवघड केलंय का, चांगलं करायसाठी गेलो आणि सगळं वाटोळं झालं.
काय वाटू का काय राम राम साहेब.
राम राम. काय येणं गेलं,
काय लय अवघड होऊन बसला हो.
काय झालं?
बसून त्या खाली. काय तुमचं 2 महिन्याचं असेल काय तरी याच बघाव तू. काय पुन्हा लग्न जमायचं म्हणल्यावर लय तुमचं याच वाढतंय, डबल लग्न जमायचं म्हणल्या परत.
असं किती जणांना टोप्या घातल्या तू?
टोप्या कुठल्या जावा म्हणा आता काय झालंय आता काय?
मग ठरलंय काय 2 वर्षाचं?
हो
2 वर्षाचं मला रक्कम आली पाहिजे तर मी कागद पलटून देणार, ते देणार नाही.
तुमचं 2 महिने याच देऊन आहो, कागद उलटून द्या की आम्हाला.
आपलं ठरलं कागद कसं आहे, 2 वर्षाच्या बोलीवर आहे. 2 वर्षाचं मला रक्कम पूर्ण जर व्याजासहित दिली तर मी कागद पलटून देणार, अन्यथा नाही. एक मिनिट सुद्धा माझ्याकडे थांबायचं नाही.
नका राव तसं करू.
असा व्यवहार कुठे किती जणांना फसवलं तू आतापर्यंत?
फसवायच नाही हिशेबात काय झालंय आता काय करायचं?
मग अजिबात चालणार नाही, ते नाही जमणार.
नाही जमत होय. जातो मग सरपंचाकडे काय करायचं.
हा, ते सरपंचाकडे जाणार, अजून गावाकडे जा. अगोदरला पैसे घेताना किती गोड बोललं बा, आपल्या दोघं आलं, आम्ही असं करू तसं करू, तुमचं काय असेल ते देऊ.
कागद करून दिला, पैसे घेतलं, आता मग तू 2 महिन्याचं याच आणि कागद पलटून द्या. अरे वागा, असं किती जणांना टोप्या घातले तरी मला का फसवायचं म्हणजे इतकं बोट आहे वर मी. अजिबात चालणार नाही पुन्हा रोखठोक. पैसा टाकायचा अगोदर 2 वर्ष ठरवतेप्रमाणे आणि मगच माझ्याकडे यायचं, अन्यथा माझ्या समोर सुद्धा तू यायचं नाही कसलाच.
आबा बघा बर, मी तुम्हाला म्हणत होतो का नाही हे असलं घाण ठेवायचं काय करायचं करू नका.
हा बोल की. हा
आणि सावकार आता म्हणलाच का नाही 2 वर्षाचं याच द्या. आता आले का ना आपल्याला सरपंचाचं पाय धरायचं, काय माझ्यामुळं झालंय?
अरे गाबड्या तुझ्यामुळं झालं सगळं. हो मग काय तर
हा तुम्हाला कळत नव्हतं का?
मी हाक मारतो, लय मोर मोर करू नको.
बर बघा तुमचे.
तुला मोर मोर करायची सवय सारखी. अय सरपंच, सरपंच आहेत का
अहो आबा ऐका की तिकडे बसला असते झाडाखाली, झाडाखाली बसला असते.
कुठं? तुला सगळंच कसं माहित आहे कुठं गेले ते सरपंच, कुठं मोहरच बोलायचं सवय तुला.
आता हाय दिसतात म्हणून
गोट्या आहेत का सरपंच?
ते काय बसले ते झाडाखाली.
बसले बसले. तुला लागा सगळं माहित आहे का?
आता काय सारखं कुठं बसते तर काय ते ठेपा माहितच आहे आपल्याला.
काय लगा तुला काय दुसरं कामच नाही ना.
राम राम सरपंच.
हा राम राम.
राम राम राम. मी घालायच्या आधीच घालतोय की राम राम.
हम्म हम्म बसा. काय कुणी राम राम घातलं तरी राम रामच येतंय आणि हिथं हरिनामाशिवाय दुसरं काय चालत नाही, एवढं ध्यानात ठेवा.
होय की पण आहे की, आहे की बरोबर आहे की.
हा बर, काय का आलता, काय लय वेळ घालवू नका.
तू सांगतो का मी सांगू?
नाही सांगा तुम्ही सांगा.
मोरलं बोललो नको, मी आता समजून सांगतो सरपंचाला. आ
काय झालं व्यवस्थित सांगा.
अहो आम्ही सावकाराकडे गेलतो तुमच्याकडे सुरुवातीला आम्ही आलोच नाही.
बर हा
सावकाराकडे गेलो ना, हे जर लग्न जमलं, तारीख धरली होती.
हा बर
तारीख धरल्यानंतर आपलं 2 वर्षाच्या पूर्वी, 2 वर्षे सावकार म्हणला माघारी रक्कम द्या आम्हाला.
बर, म्हणजे त्यांना दस्त वगैरे करून दिले काय? 2 वर्षाची बोली केली काय?
दिलंय तर काय 2 वर्षाची
बर, आणि 2 वर्षात तुम्ही बोली केली का तशी?
तशी केली बोली.
बर ठीक आहे. हा आता काय अडचण?
आता काय झालं अडचण, पोरा लग्नच जमलं आपलं, मोडलं.
काही 2-3 महिने होऊन गेले या गोष्टीला मग.
हो मोडलं. आता लगीन मोडल्यावर मग आम्ही गेलो सावकाराकडे बापल्याक.
बर बर, मग आता काय? हा
आता बापल्याक गेल्यावर आम्ही म्हणलं बाबा 2 वर्षाचं याज लय होईल आमच्या, आम्हाला कागद पलटून द्या आणि 2 महिन्याचं काय याज झाले असेल तुमची तुम्हाला रक्कम माघारी देतो.
हा बरोबर आहे की. हा हा ठीक आहे. हा
का आम्हाला काय सावकार काय बोल बसून देतोय का तवा?
नाही आता तुम्ही
कोणाच्या आम्हालाच म्हणतोय कोणाची घरं बुडावली तुम्ही आजपर्यंत लग्न.
अरे घर बोडवले तुम्ही, त्यांना तसं लिहून देताना बोली केली ना तसे 2 वर्षात देऊ म्हणून.
मग आता काय करायचं सरपंच? हो केली की, पण आता पोरा लग्न मोडलं. आता मग आता 2 वर्ष त्यांनी आम्हाला
बर आता ही कसं आहे, तुमच्या वेळ आली या तर ही वेळ आली निभवायसाठी आम्ही सावकाराला बोलून घेतो आणि दुसरी गोष्ट पाटलाला डेप्युटीला समध्याला बोलून घेऊ, मिटतंय का बघतो.
घ्या की बघा की सरपंच तेवढं बघा, गरीबाच बघा काय.
हा हा दुसरं काय नाही. आता काय काय गोष्टी बी तुमच्याही बाजू धरून जमत नाही आणि सावकाराची बाजून धरून जमणार नाही. आधी सत्य परिस्थिती त्यांच्या पुढे मांडू, काय होतंय बघून त्यातनं पर्याय काहीतरी काढू. हा ठीक आहे, थांबा मी आधी पाटलाला बोलवून घेतो.
हो चालतंय की, घ्या की सावकाराला बोलवून. बरं घ्या पाटलाला घ्या बोलवून.
पाटील बघा कुठं आहे ते. काय पोर गपच का
आबा पण मी म्हणत होतो ना तुम्हाला.
ए थांबा, शांत राहा रे.
गाबड्या, काय पोर तंडतंय माझ्या संग सारखं.
हा थांबा. हॅलो, हा भुजंगराव पाटील, हा मी सरपंच बोलतोय.
कसं तर लग्न जमलं होतं.
हा इथं थोडं यायचं मिटवासाठी यावं लागतंय राव अर्जंट. नाही नाही, ती काम बाजूला ठेवा.
कोणी पेन मारले सर गोट्या, कोणी पेन मारले सर?
ए यार थांबा,
काय माहित.
सरपंच
काय तुम्हाला डोकी बेक आहे ते का नाही? हा अहो हे बोलते ते मध्ये आधीच. तुम्ही काय करा, तातडीनं हे ते या, ह्यांचं काय असेल ते ऐकून घेऊ आणि काय असेल ते बघू मिटवायचं काय त्यांचं सावकाराचं काहीतरी प्रकरण आहे, आपण चर्चा करून बघू.
काय कोरट पडली तोंडाला.
या, ठीक आहे.
राम राम सरपंच, राम राम.
हा या भुजंगराव पाटील, राम राम.
लांब आज बैठक म्हणलं लांब टाकली सावलीला इथं.
अहो सरपंचाचं काम आहे. या भुजंगराव पाटील बसा.
सावली भारी गाठली हा.
का सावली आता व्हायचं, उन्हाळा लागायला लागलाय. हा
आला का सरपंच, ही कावापासून चालू केलंय तुम्ही धंदाने का?
हा
गावाला सांगताय की पेत जाऊ नका, वाईट असतं राव, ही काय चकना काय आणि बाटल्या काय आणि काय.
काय ह्या भुजंगराव पाटलाला बोलायचं.
हा
ए थांबा रे, तुम्हाला पाटील काय जेबीला काय हाडबीड आहे का नाही? बाबा बघत जा नीट काय आहे काय नाही ते. हा एक तर माळकरी सरपंच आहे, हा शोभल का माळकऱ्याला हे असलं चकनान रमण हिन.
आता काय बाट. हो बरोबर आहे की म्हणून
हा आव ही थोडं व्हायचं गुलाब पाणी म्हणते ते का नाही, तसं ही पिवळं पाणी आहे.
हाय काय मग हे? होय होय.
हा ही मेरिंदा आहे, पोटात वाय थोडं वाय जिरायसाठी घेतले आणि ते चकना आहे संग खायला थोडं. हा आज एकादशी आहे म्हणून थोडं वेपर्स बी आहेत.
आता
झालं ती शंख काढून टाका, अजिबात काय नाही.
होय होय.
बरं तुम्हाला बोलावलं त्याचं हा ते कारण सांगतो तुम्हाला.
कशासाठी बोलावलं ते?
या हा काय झालं प्रकार सांगतो थोडक्यात.
ही गडी कशा वालते?
ह्यांनी ह्याच्या पोरग्याचं लग्न जमलं या.
बर.
हा ही पोरगा आहे त्यांचा. तर त्यांनी सावकाराकडून पैसे घेतलं ते घेतलं, 2 वर्षाच्या बोलीनं घेतलं. 2 वर्षात तुमचा आम्ही व्याज मुद्दल परत करू या बेसवर ह्यांनी बी घेतलं. काय त्याच्या टक्केवारी त्यांची ठरली असेल 2-3 टक्क्यानं किंवा 5 टक्क्यांपर्यंत काय असेल ती. तर आता ह्यांच्या पोराचं लग्नच मोडलं, ह्याला झालं 3 महिने.
अरा अरा अरा.
हा मग आता 3 महिने झाले म्हणल्यावर ते आला माझ्याकडं.
बर.
अहो म्हणला सरपंच असं असं झालंय.
काय त्यांनी?
माझ्याकडं ना आधी ती सावकाराकडे गेले वाटतं.
होय.
हा
तारीख काढली होती लग्नाची.
सावकाराकडे गेले, सावकाराने सांगितलं अजिबात जमणार नाही, व्याज मुद्दल मला आताच्या आता द्यायचं आणि तुमचा जमीन नावनी करून टाकतो लगेच, तुमची तुम्हाला माघार देऊन टाकतो. काय करावं लागेल ह्यातनं?
आणि कुशाल मग आबाला म्हणलं कोणाकडे जायचंय त्याकडे जा, म्हणून आम्ही आलो सरपंचाकडे आणि म्हणलं सांगा पाटला.
आता ह्या गोष्टी सरपंचाने एकट्यानं मिटणार आहे, त्याला गावचा पोलीस पाटील पाहिजे ह्याला, असं म्हणून जमल का गड्या?
हो नाही बरोबर आहे.
तर काय करू आपण, सावकाराला बोलवून घेऊ आणि त्याला दोन गोष्टी प्रेमाने सांगू.
बरोबर आहे.
हा, शेवटी त्यांना कसं असतं, लायसन असतं त्यांचं बी, होता वेळेला आपणच त्यांना व्यवस्थित बोलून बाबा त्यांना दोन गोष्टी सांगून काय का होईना घ्या बाबा व्याज बदल, आता फसलंय त्यांचं.
होय की. काय तरी पण आपणच आडजू बर का,
अहो एक तर बरं का पाटील, एक तर पोराला लगीन जमत नव्हतं, कसं तर आपलं घडवून आणलं, ते कुणीच टाकलं काय काय
आणि
नाही नाही, ते
कसं मोडलं
ते विषय बाजूला ठेवा. मग ते काय माहित आहे का, मोडणं न मोडणं ती सावकाराचं काय त्यात दोष आहे का?
जाईल तिकडे असलंच असतं, ते काय नाही दोस्त.
आपण त्यांना बाबा हात जोडून सांगू, विनंती करून बघू काय होतंय ते, तिथनं पुढं तुमचं नशीब.
बघा सावकार.
हा
फक्त आमचं म्हणणं काय, त्यांचं 5 लाख रुपये देऊन टाकू, ते दस्ता आम्हाला फिरवून द्या आणि 2 महिन्याचं व्याज देतो एवढंच म्हणलं. पण ते सावकार काय म्हणलं ते जमणार नाही, कोणाकडे जायचंय त्याकडे जावा.
आमचा तो म्हटलं सरपंच
बर ठीक आहे, तुम्ही शांत राहा, आपली सावकाराला बोलवून घेऊ.
सरपंच फोन लावा आपला सावकाराला.
राम राम सरपंच.
हा राम राम, या सावकार,
राम राम पाटील.
राम राम या. ए पोरा, ती खुर्ची आण एक.
त्या या सावकार.
हो आलो आलो.
काय रे सावकार लय दिवसात आमच्याकडे आले गाड्या.
काय नाटकं लावले ती रे बापल्या का ना?
काय नाही सावकार
गाव गोळा करायचा होता काय तुम्हाला?
बघा आहे का आबा? हा
असू द्या असू द्या, थोडा शांत
एक सरपंच
काय असू दे असू दे,
शांत राहावाय. बसा बसा बसा.
असली नाटकं करत जाऊ नका लागा.
मी त्यासाठी म्हणलेलं आबा देऊ नका पैसे म्हणून.
माणसासारखं वागाय शिका गेला का?
असं नाही आता काय आता सरपंच म्हणतील ते आता काय.
सरपंच
काय कसं आहे,
सावकार लय ताट बोलते राव.
ताड बोलते ते, लायसन आहे त्यांच्याकडे पाटील, आपल्याला नाही ना बोलायचं.
अहो पाटील, पैसे घेताना बापल्या काय बोलत होत आणि आज भाषेशैली काय आहे?
बरोबर आहे. असू द्या, कुठतरी माग समोर सरकायचं.
काय सरकला मागा मोहर?
अहो सावकार साहेब, आमचं आबा आलतं तुमच्या पैसे, त्यांना म्हणलं बाबा काय झालं, तर ते म्हणलं सावकार काय ऐकून घेणार, तर 2 वर्षाचं काय असेल ते दे आणि बाबा तुझं दस्त माघार फिरवून देतो.
हो आलत की. हो ठरलं की मग
मी ह्यांना म्हणलं चला आपण सरपंचाकडे पाटलांकडे जाऊ.
घ्या सरपंचाकडून पाटलाकडनं आणि द्या माझे मला पैसे.
कसं आहे बघितलं का आबा? हा
अहो तसं नाही सावकार, पोराचं लग्न मोडलंय, मग आता 2 वर्षात पैसे किती होते?
मग काय होतं मग सुरुवातीला कळलं नाही का तुम्हाला दोघाला?
बरं तुमचं 2 महिन्याचं घ्या की काय असेल.
तसं घ्यायला येणार होय.
ए पोरा हो, तुम्ही शांत राहा.
बोला.
व्यवहारानं बोला पाटील, व्यवहार काय बोलतोय?
बरोबर आहे. अहो तुमचं 100% नाही, 101% बरोबर आहे.
नाही
काय सरपंच आहे का नाही?
बरोबर आहे. सावकाराचं काय बरोबरच आहे अगदी.
पण तुम्ही आमचं मत काय माहित आहे का, गोरगरिबाला सहकार्य वाईट करा, तुम्हाला देव कुठतरी करील.
नाही बरोबर आहे की, पण सुरुवातीला मी त्यांना सांगताना
काय नाही म्हणायचंय?
व्यवहाराचे पाटील,
सांगितलं होतं,
हा.
आपल्याला बाजू कोणाची धरायची नाही, आपण व्यवहार बघायचा.
हो बरोबर आहे. हा बरोबर आहे.
एक तर 2 महिने होऊन गेले ते या 2 महिने म्हणता, एक तर ह्यांच्या आहे 2 वर्षाची बोली, मध्ये आधी पैसे द्यायची भानगड नाही काय.
हा. बर बर
2 वर्ष माझी मला व्याज मुदल आणून द्यायचं, तुमची तुम्हाला दस्त लगेच करून द्यायचा, अशी ठरवती ठरली या. आणि आता त्यांचं पोरग्याचं लग्न मोडलं, ती भाग द्या सोडून, आता काय करणार आहे.
बरोबर आहे.
त्यांचे बी आता उराव कर्ज व्हायला लागलं,
गावच्या नशिबानं.
होय की.
मग त्याच्यापेक्षा ती म्हणले माघारी देऊ, ते आता हे म्हणले व्यवहार असा ठरलाय. तर आता काय करू, की कुठं कुठं नाही कुठं तरी आपलं हे मिटवायची भाषा वापरू. ऐकलं ऐकलं ठीक त्यांनी, नाहीतर आपण तर आता काय करू शकणार आहे.
तसं
आपण जर जबरदस्तीने म्हणलो सावकार ही पटणार नाही, तुमच्या आम्ही कायदेशीर काहीतरी करू, तर त्यांच्याकडे लायसन आहे हो.
ऐकते ना. हो बरोबर आहे.
हा, तर काय करू, नाही नाही,
पायात पायताना वापरत नाही मी, माझी लक्ष्मी असून.
होय की.
वा वा वा.
आता मी विचार करत होतो, एवढं मोठं सावकार पायात चेपले कसे ना.
हा,
मी उलट विचार करत, पण मानावं लागल.
नाही त्यांचा हा सावकारकीचा धंदा आहे त्यांचा.
आम्हाला देता बी नव्हतं पायाची पण.
होय.
नाही नाही, त्यांनी आता सांगितलंच की त्यांनी पाळले म्हणजे माझा व्याजाचा धंदा आहे, ज्या टायमाला कस्टमर येईल त्या टायमाला मी 2 पायात चप्पलच घालत नाही, ही त्यांचं पहिल्यापासून आहे.
हो नव्हतं. काय पाळलंय नाही मोठी नव्हती का रे पायाची चप्पल आम्हाला देताना?
बरं असू द्या, काय करा सावकार, आता एक गरीब आहे त्या, गरीब आहे ते लोक, तर काय करा थोडं समजून घ्या, तुम्हाला काय वाटतंय ते बघा.
समजून नाही ना, समजून घेतलं असतं नाही शब्दाला बघा नाही सरपंच, पण व्यवहार काय बोलतोय ते तुम्ही सांगाल का नाही?
हा,
तुम्ही व्यवहारिक आहात,
काय आता आम्हाला बोलाय जागा नाही हो.
माझ्या ठिकाणी तुम्ही काय करणार आहे बोला,
सरपंच, सावकाराला उचलून आपतो का वा?
अहो, उचलून आपटाय, तुमच्याकडे बघा त्यांच्याकडे बघा, तुम्हाला त्याचा पाय तर हलेल का? हा हा हा, मग
ते बी खरंच आहे बरं का. आपलं गोड बोलून मिटवू. सावकार,
बोला की.
आजपर्यंत आम्ही तुम्हाला शब्द कधी टाकलाय का?
नाही टाकला, बरोबर आहे की.
तर तुम्ही आमच्या दोघासाठी ही दोघं सोडून द्या, ह्यांच्या जागेवर आम्हीच असं समजून कुठेतरी आपला मेळ घालू.
द्या तुम्ही दोघं पैसे.
ते करू काय करायचं ते, फक्त काय करा, गरीब आहे ते घ्या जाणून कुठतरी.
अहो पण वेळेला महत्व दिलं, वेळ बघताल का नाही तुम्ही? पैसे काय झाडाला तोडायचे ते का?
होय की नाही. मग आम्ही तुम्हाला आधीच काय सांगितलं, 100% नाही 101% तुमचं खरं आहे की, पण कुठेतरी आता
मग नाही मेळ लागणार नाही, नाही लागणार मेळ.
हा
त्यांनी गाव गोळा करायची कारणच नव्हती ना. पैसे न्यायला दोघं आले होतं, आता दोघांनी व्यवहार मिटवायला पाहिजे होता का नाही?
बरं असू द्या. बरं सरपंच, आता
अहो सावकार, आम्ही सरपंचाकडे झालोय, कुठं गावाकडे गेलो?
थांबा.
सरपंच पाटील आहे का नाही ठीक आहे मी, पण एक काम करा, पाटील असं केलं तर एक 2-3 महिने झाले ते, अजून 2-3 महिन्याचा ह्यांना पैसे जास्त देऊ तर नाही.
कसं बोला की. बर.
आमची बोली काय आहे त्यांची 2 वर्षाची.
होय की.
मग आता ह्यांची हवी आता जर चुकून वेळ आली तशी देऊ 2-3 महिन्याचे पैसे जास्त.
सरपंच माझ्यासाठी आबाने प्रयत्न केला लग्नासाठी.
हा बरोबर. आता मग आता बाप आहे किती झाला तरी.
हो, आणि विषय असा झाला, ह्यांनी पण आपलं प्रामाणिकपणे 5 लाख रुपये दिलं, सगळ्या गोष्टी दस्त हे आम्ही पण करून दिला.
हा दिलं. हा
पण आता चूक एवढीच झाली की आमच्या नशिबात नव्हतं माझं लग्न, एवढंच मोडलं फक्त.
हा मोडलं गेलं. हा
आता तुम्ही काय ते बघा.
बर बर
काय असेल ते बघा.
बर.
काय म्हण
पाटील सावकार आता काय करा, ह्यांनी आम्हाला मान दिलाय, आमच्याकडे आले ते कसं का होईना, आम्ही तुम्हाला मानाने बोलावले या, त्यातनं काहीतरी आता तुम्ही पर्याय काढा.
बोला की.
आमचं असं म्हणणं आहे पाटलाचं आमचं काय होय.
बर, आता तुम्ही म्हणताय ना,
बरोबर आहे की.
हा
तुमच्या बी शब्दाला किंमत दिली पाहिजे. किती केलं तर आपण गावगाड्यातनं चालत आलोय.
वा वा. हा
हा सर.
कसं तुम्ही म्हणाल तसं. आता शेवट आता फायनल तुमच्यावर ठरवतो. काय तुम्ही सांगायचं मी ऐकायचं.
बर का सावकार, सरपंच,
बोला की.
हा
पोरांनो तुम्ही बी ऐका आता.
हा आहे.
माझं काय म्हणणं आहे, तुमचं पैसे घेऊन 2 महिने झालं.
हा.
हो की.
आता हे 2 महिने तरी हे देते ते, तर तुम्ही जर आमच्या शब्दाला मान दिला ना, 2-3 महिन्याचा आगाव पैसे देतो आम्ही दोघं.
हो, काय तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा.
काय करायचं मग ह्यांना बी नको आहे आणि
<laughs> बर बर बर.
नाही चालतंय,
हा
हा हा मग ही उलट बघा मला पटतंय.
नाही ऐकलं पाहिजे, चालतंय.
अरे
नाही नाही अगदी
आणि तुम्हाला बी मानावं लागेल, तुम्ही 2 शब्दाला आम्हाला मान दिला.
असला दिलदार सावकार पाहिजे ते,
हा
चालतंय. तुम्ही
अशी कोण तयार होत नाही.
हा
तुम्ही शब्दाला गुंतल्यामुळं त्यांचा 2 वर्षाचा अधिकार चालत त्याच्यावर.
बरोबर आहे.
हो बरोबर.
पण ही झाले काय, एक माणुसकी, माणुसकी राखली, माणुसकी नात्याने ते आपल्याला सावकारांनी आपल्याला शब्दाला किंमत दिली या.
माणूस की बरोबर आहे.
शेवटी सरपंचाने पाटलाने आपल्याला किंमत दिली आणि सरपंचाने पण साथ दिली.
आपण मानलं पाहिजे.
चालतंय, करून टाकू.
हा
म्हणताय तुम्ही
बर बर
हा
तर करून टाकू, काय हरकत नाही.
ठीक आहे. हा हा आहे का तुम्हाला मान्य आहे का?
हो हाय हाय मान्य.
आहे की मान्य?
2 महिन्याचं जास्त द्यावं लागणार आहे तर तुम्हाला.
हो हो.
जाऊ द्या सरपंच, आपण दोघं भरू काय त्यात गरीबासाठी, जाऊ द्या. आता ह्यांनी एवढं ऐकलं या, मग आपल्याला आपण भरू त्याला काय.
बर बर ठीक आहे, चालतंय. हा हा ठीक आहे, ठीक, बरोबर बरोबर चालतंय.
चालतंय, ठीक आहे.
हा.
नमस्कार मंडळी, वेळ ही प्रत्येकाला येते, गरीब असो या श्रीमंत असो किंवा मिडियम असो, समजायला वेळ येते, पैशा पाण्याचीच वेळ. तर सावकारांनी बी एवढं ध्यानात ठेवा की 5% 10% दर न ठेवता कमी व्याजदरात थोडं लोकांना सहकार्य करून त्यांच्या परिस्थितीला तुम्ही जाणीव ठेवा आणि परिस्थितीला समजून घ्या. हीच आमचं तुम्हाला नम्र निवेदन, नम्र निवेदन.
नंबर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.